प्रभाग क्रमांक 15मध्ये इच्छुक उमेदवार होतो. पक्षांकडं आम्ही सविस्तर इंटरव्ह्यू देऊन तिथे आमचा इंटरव्ह्यू घेण्यात आला. त्याच्यानंतर आम्ही पक्षांनी आम्हाला सगळ्यांच्या फॉर्म्स वगैरे कलेक्ट करून त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की बाबा तुम्ही पक्षाचं काम करणार का, की बाबा काय करणार, जर तुम्हाला तिकीट मिळालं तर तुम्ही पक्षाचं काम करणार का, नाही मिळालं तरी करणार का. तर आम्ही त्याच्यात होकारमत सांगितलं की बाबा आम्ही पक्षाचं काम जरूर करू, की जरी तिकीट मिळालं नाही तरी पक्षाचं काम करू. त्याप्रमाणे मी इच्छुक होतो. अर्ज भरायचा दिवस आला, अर्ज भरला. अर्ज भरल्यानंतर तो अर्ज मंजूर झाला. मंजूर झाल्यानंतर AB form देण्यात आलं. पक्षांना जे योग्य उमेदवार वाटला, माननीय अजितदादा असतील, आपले राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, त्याच्यानंतर कृषी मंत्री भरणे मामा असतील व आपल्या भागातील लोकप्रिय आमदार चेतनदादा तुपे पाटील असतील आणि उपाध्यक्ष आपल्या Maharashtra राज्याचे पक्षाचे सुरेश अण्णा घुले असतील, यांनी जो काय निर्णय घेतला तो योग्य मानतो आम्ही. त्याप्रमाणे मी पक्षाचं काम करत राहणार आहे.
रोखठोक महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.